Shri Krishna textile market जे आहे ना पुण्यामधलं, हे मित्रांनो इथं ना खूप स्वस्त, म्हणजे एकदम स्वस्त साड्या भेटतात. पण मी असं ऐकलंय की तुमच्या ह्या कृष्णा टेक्सटाईलमध्ये लय स्वस्त माल भेटतंय, म्हणून खरं आहे का?
हो पूर्ण, हो पूर्ण.
कसा इथं बस्ता बी भरू शकतो का आपण?
तुम्हाला देणे घेण्यासाठी लागणाऱ्या साड्या, शॉपसाठी तुम्हाला लागणाऱ्या साड्या, नवरीच्या देणे घेण्याच्या पूर्ण व्हरायटी तुम्हाला ही एकाच छतामध्ये मिळेल आपल्याला.
हां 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 बर बर बर. ते माझी मम्मी ना नवीन स्टार्टअप करणार आहे, तर त्याच्यासाठी बी पाहिजे आणि बस्त्यालाही पाहिजे आम्हाला साड्या.
तुम्ही नवर ओके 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 चाल ओके ओके अगोदर आपण बस्त्याच्या बघू, नंतर आपण शॉपची व्हरायटी बघू.
चालतंय चालतंय.
ते रेंज स्टार्ट होतीये पासष्ट रुपयापासून व्हरायटी.
पासष्ट?
हो मॅडम, हो चला चला.
चला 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 पटकन चला. <laughs> अहो मित्रांनो, पासष्ट रुपयाची साडी एकशे पासष्ट रुपयाला भेटणार तुमच्याकडे.
हां, पासष्ट रुपयापासून का.
पासष्ट रुपयाची साडी आहे. चला बघणारच हो आता.
हां, फक्त मी तुम्हाला पासष्ट रुपयापासून आता व्हरायटी या डिपार्टमेंटला रेंज चालू होतीये.
पासष्ट रुपयाचे एक चार गट्टे फिक्स करून टाका माझे लगेच.
हां, मी तुम्हाला एक एक ओके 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 ओके
उगा म्हणाला का खरं म्हणाला?
नाही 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 लगेच देतो ना मॅडम तुम्हाला, मोजून टाकू डायरेक्ट. किती नग करायचे?
खरा ये बारा करून टाका.
त्यामध्ये मॅडम एक सिल्कमध्ये व्हरायटी आहे. मार्केटमध्ये अडीचशे तीनशे रुपये विक्री आहे मॅडम.
बरं हां,
पाऊच पॅकिंगमध्ये येतं. आपल्याकडे मिळेल तुम्हाला एकशे बावीस रुपयामध्ये.
एकशे बावीसला
हो, एकशे बावीस रुपयामध्ये मिळेल हा. हा एकशे बावीस रुपयामध्ये सिल्क कपडा मॅडम. यामध्ये किती करू मॅडम तुम्हाला एकशे बावीस वाले? हे बघा, यामध्ये पाच सहा पाच सहाचे बंडल येतील असे.
द्या हो का एक बंडल.
ओके ओके एकशे बावीस रुपये झाले मॅडम.
<laughs>
तर यामध्ये कॉटनमध्ये मॅडम विथ ब्लाऊज पीस, कॉटनमध्ये गोंडा पदर वगैरे एक सॅम्पल दाखवतो तुम्हाला.
खरं म्हणाला का तुम्ही?
हो मॅडम, बिल करूनच देणार तुम्हाला डायरेक्ट. हे घ्या,
हे किती रुपयाची साडी?
ही एकशे पस्तीस रुपये मॅडम.
अहो असले जर लग्नवाल्याला माणसाला द्याय दिल्यावर आयरात कसलं भारी, सगळे माणसं खुश.
हां, हे बघा, हा पदर येतो मॅडम, पूर्ण विथ ब्लाऊज पीस साडी येते.
अच्छा
ही फक्त एकशे पस्तीस मध्ये मिळेल मॅडम. हा ब्लाऊज पीस येतो मॅडम, भागलपुरी कॉटन.
हां, बरोबर बरोबर.
आता नवीन ट्रेंड मार्क एक आलेला मॅडम, कस्तुरी सिल्क. हा बघा, कस्तुरी सिल्कमध्ये चारशे रुपये विक्री आहे रिटेलमध्ये.
बर बर बर.
आपल्याकडे तुम्हाला फक्त एकशे त्र्याण्णव रुपयाला मिळेल.
आता मी काय बोलू मित्रांनो, ह्याच्यापेक्षा स्वस्त काय असणार आहे?
एकशे त्र्याण्णव.
आणि हे इकडचे गट्टू
ते बी दाखवतो मॅडम. एक तुम्ही आता नवीन ऐकलं असेल ना, आकाशात चंद्र निघतायत, आता साडीवरती आलेत.
हे किती रुपयाला आहे पण?
अहो साडी बघा, चक्रा वगैरे येतील,
मस्त मस्त मस्त.
पूर्ण पैठणी हा, चंद्रकोर पैठणी.
आणि कलर पण खूप भारी आहे मित्रांनो.
कलर खूप रेंज आहे मॅडम.
कलर्स पण बघा ह्याच्यामध्ये किती सारे आहेत.
कलर रेंज सांगू मॅडम?
हां सांगा.
खरंच खरं सांगू, दोनशे सहा रुपये.
हां खरं सांगा हो. दोनशे सहा रुपये.
हो, दोनशे सहा रुपयात मॅडम.
हे बी पॅक करून टाका मग.
ओके, हे एक मॅडम, ह्या काउंटरला हे सगळीकडे कसं असतं मॅडम, होलसेल असल्यामुळे कसं असतंय, डिपार्टमेंटला सगळीकडे मालच असतो.
बरोबर आहे.
हां, आता स्टार्टिंग पासून दाखव.
दादा तुमचं लग्न झाले का नाही?
नाही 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 मॅडम, लग्न करायचंच नाही.
लग्न करणार ना का बर?
नाही, लग्न करायचं नाही. हे लेसमध्ये मॅडम काय रेट आहे याचं मॅडम?
हां, सहाशे रुपये
ही बसते मॅडम एकशे सत्याऐंशी रुपये.
लेसवाली साडी, ते पण एकशे सत्याऐंशी ला, दोनशे रुपयाला बी नाही.
हो, एकशे सत्याऐंशी रुपये. नाही नाही नाही, एकशे सत्याऐंशी मॅडम.
आता कोणती साडी दाख दाखवणार आहो?
आता मॅडम तुम्हाला चक्रायाचे आयटम दाखवले होते मी.
आता काय डायरेक्ट शॉक का
शॉक लागणारे, शॉक लागणारे आयटम दाखवणार मी तुम्हाला. या नाही या पुढच्या काउंटर.
का कोमात टाकणार आहो डायरेक्ट?
नाही नाही नाही, कोमात गेल्याच्या नंतर कसं चालेल मॅडम?
<laughs> बरोबर आहे.
या या काउंटरला. हे बघा, आता मॅडम पार्सल पॅक केलेले आहे.
हे का माझं बी जास्तच होईल का?
हो, ह्या पार्सल पॅक केलेले. नाही, याच्यापेक्षा जास्त होतील, आपलं ओपनिंग आहे ना. हम्म, हम्म.
हो बरोबर आहे.
या, मी तुम्हाला या काउंटरला आता शॉक लागणारे आयटम दाखवतो पूर्ण.
ओके, आता तुम्ही मला म्हणलं की मला शॉक लागणार आहे, तुम्ही साड्या दाखवणार, दाखवा आता.
हम्म. हो,
वा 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 वा, मस्त.
Latur, परभणी, उस्मानाबाद ह्या साईडला मॅडम पाचशे सहाशे रुपये विक्री आहे ह्या साडीची. हा.
बरोबर. हे इथं किती रुपयाची आहे?
हो, ही सांगितलं ना तुम्हाला शॉक लागेल. इथं हॉस्पिटल खरंच जवळ नाही बरं का मॅडम.
<laughs> एवढं बी कमी सांगू नका बरं, खरंच मला तर शॉक लागेलच, पण माझ्या ऑडियन्सला सुद्धा शॉक लागेल.
हां, हे बघा. नाही, तुम्ही बिल करून नाही नाही, तसं लागणारेच रेट आहेत ना आपल्याकडे, तुम्हाला हे रेट बी मिळणार इथे, त्यामुळेच म्हणतो मी तुम्हाला.
बरोबर आहे. आता कळते की बिलिंग काउंटरवर ह्याने किती लावते ती.
हां, बिलिंग काउंट. हो, याचा रेट आहे मॅडम दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये.
किती रुपये?
दोनशे अठ्ठ्याहत्तर, टू सेवन्टी एट. हा एक बघा,
मग आता वाटायला माझं आता लग्न कवा का असता बरं, इथून आताच बस्ता भरून घेऊन जाऊ का काय की चांगल्या चांगल्या साड्या
सध्या धचकी आयटम आहे मॅडम, हे बघा ना.
सज धचके.
हां,
वा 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 वावच क्लोथ हे कितीच आहे?
हम्म. शॉक लागणारेच रेट आहेत सगळे, त्यात काय विषय येत नाही.
हजार रुपये तर असेल बाबा आता ही.
हां, ही बसते मॅडम तीनशे बावन्न रुपये. असे कलर येतील मॅडम त्यामध्ये तुम्हाला.
अबा बाबा बाबा मित्रांनो कलर्स,
हा बी त्यातलाच आहे, हा बी कलर त्यातलाच आहे मॅडम. आठ आठची कलर मॅचिंग येईल मॅडम तुम्हाला ही.
अहो हो का, हे बी कलर लय भारी आहे तुमच्या हातातला.
हां, हा बघा ना मॅडम.
कितीला म्हणलं?
लग्न झालंय का तुमचं?
नाही हो, करायचंय.
बरं बरं, करा करा करा. त्यामुळंच काहीच नाही.
माझ्या बस्त्याच साडी का लोकावला, मी असल्या साड्या घेऊन जाणार सगळ्यांना म्हणा बाबू मेघाचा बस्ता कसला भारी होता म्हणून.
हम्म. हम्म. मेघा नाव आहे का मॅडम तुमचं?
हो मेघा.
Okay okay. नावात काहीच राहिलं नाही मॅडम आजकाल. ज्योती नावाच्या बी मुली कोणाच्या तरी जीवनात अंधार करून चालल्यातच ना.
हो ना, मग तुम्हाला इनडायरेक्टली का म्हणायचं पाऊस पाडणार झाल्या का मेघा बी प्रेमाचा?
हो, ते नाही, ते तसंच आहे ना मॅडम.
<laughs> उग पुरी रील काढून फेमस होल्या आता काय की इथल्या साड्या नेऊन वाटाले मला.
तुम्हाला सोनपापडी खायचीच होती ना मॅडम, गोड तोंड करतो तुमचं एकदा.
दाखवा सोनपापडी किती रुपयाला आहे?
तशी गोड आहे मॅडम.
रसगुल्ला आहे का?
रसगुल्ला पुढच्या डिपार्टमेंटला.
आहे का?
हो, गुलाबजामुन सगळं मिळेल काय मॅडम तुम्हाला?
गुलाबजामुन, बासुंदी, उजनीची.
सगळं सगळं. हम्म. गोड दिसतंय का नाही दिसतानीच?
अहो गोड काय शुगर व्हायची वाटायला आता.
हा, हा बसतो मॅडम दोनशे चौऱ्याऐंशी रुपये तुम्हाला होलसेलमध्ये.
ही हे बघा, हे फिक्स करून टाका ही.
हा एक सोनपापडी एक करतो मॅडम. हे असे सजून धजून आला तसा हा एक.
हां, द्या सोनपापडी. बरं, मला काय म्हणायचंय, इथं साड्या तर दाखवलं तुम्ही, बरोबर आहे.
हा हो हो.
मग इथं हे काय आहे, गमजे फिमजे दिसायलेत.
आता हे डिपार्टमेंट आहे मॅडम हँडलूम.
बरं.
या डिपार्टमेंटला तुम्हाला व्हरायटी मिळेल बघा, ब्लाऊज पीस, परकर, टॉवेल, टोपी, उपरणे, बेडशीट, ब्लँकेट, शॉल, नवरीचा शेला, हे ह्या काउंटरला मिळेल तुम्हाला.
हम्म, बरं बरं. अच्छा, म्हणजे सगळ्याच गोष्टी का?
हो. आता ब्लाऊज पीस आपल्याकडे घ्यायला गेलात तर मॅडम स्टार्टिंग रेंज भेटेल आठ रुपयापासून.
बरं बरं बरं
टॉवेल घ्यायला गेलात तर शंभर रुपये डझन, ऐंशी रुपये डझन, पंच्याण्णव रुपये डझन अशी रेंज स्टार्ट होते. कमीत कमी रेंजपासून मिळेल.
बरं बरं बरं.
परकर घ्यायला गेलात तर पंच्याण्णव रुपयापासून मिळतो.
अच्छा.
तर ह्या डिपार्टमेंटला सगळी तुम्हाला ही व्हरायटी मिळेल मॅडम. हो.
बरं बरं बरं.
या मी तुम्हाला नेक्स्टमध्ये काठपदर नवरीच्या साड्या दाखवून देतो. या तुम्हाला जोधपूर, हा मेन्स वेअर, लेडीज वेअर दोन्ही बी आहे यामध्ये.
हे मेन सेक्शन आहे का? ओके. तर मित्रांनो, इथं सगळं मेन्स वेअर आहे.
यामध्ये तुम्हाला जोधपूर हो या आतमध्ये.
भारी. आता आपण नवरीचे बघणार आहोत. मित्रांनो, इथं इतक्या छान छान व्हरायटीजचे घागरास आहेत, लेहंगास आहेत, तुम्ही बघू शकता. एक नंबर यार, मला वाटायला की कुठे आलो मी मस्त एवढं छान दुकानात. खरंच सगळंच काय घेऊ वाटायलंय.
हे पूर्ण ब्रह्मांड आहे मॅडम.
हा ना, नाही मला सगळंच घेऊ वाटायला, इतकं छान छान आहे आणि एवढं कमी ह्याच्यामध्ये आहे. लग्न विग्नात घालू शकता का?
हो, लग्न वगैरे घालू शकता ना तुम्ही. पार्टीवेअर पीस असतात हे पूर्ण. हा सॅटिन सिल्कमध्ये मुनिया.
ओके. ह्याचा कलर जरा चेंज व्हायला का असं?
हा हे धुपचाव कलर. यामध्ये तुम्हाला आठ ते दहा कलर रेंज मिळते.
बरं बरं बरं.
आता ही मार्केटमध्ये बघा हजार बाराशे रुपये विक्री, आपल्याकडे फक्त पाचशे अडुसष्ट रुपयाला आहे.
हम्म. बरं बरं बरं. वाव, किती सुंदर आहे ही साडी,
फक्त तेराशे एकवीस रुपयाला.
मस्त आहे.
हा पदर येतो, ही साडी येते.
अच्छा, मला हे ड्रेप
Still and things are well.
Okay ओके चालेल.
करून बघायचंय.
What facts belong, it's hard to say. Your pattern is so hard to tell. But we're together, that's our game. Round and round and round we go. The dance ain't over, I'm sure we're still the same. Love the ways you make us whole.
कशी नवरीसारखी दिसताय बघा.
Wow, किती छान दिसते आणि किती स्टँडर्ड आहे ही साडी.
Things ain't right. Look away, you look away.
छान वाटायली का?
What's really going on? What's really going on?
छान वाटायली का मला साडीचा कलर आहे? ठीक आहे, हे फायनल करा.
ओके Okay madam.
किती म्हणलो हे?
ही मॅडम तेराशे एकवीस रुपये म्हणलो फक्त.
बर बर बर, चालतं.
हम्म.
हे मला द्या पॅक करायला साडी.
ओके ओके ओके.
हो, रेग्युलर यूजच्या बघितल्या, परत पार्टीवेअर पण बघितला.
हो. हम्म.
आता इथं बघू बाबा नवरीच्या साड्या कशा आहेत.
नवरीच्या साड्या बघून घ्या ना.
हो, मला तर आता हे साड्या बघून लग्न करू वाटायला साड्यासाठी, खरं सांगायचं म्हणजे.
ओके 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 okay काहीच विषय नाही मॅडम.
हा, तुम्ही तर लग्नच करायचं नाही म्हणलो की हो.
लग्न नाही नाही मॅडम, लग्न नाही करायचं. तुमचा थोडी खर्च वाढणार आहे. साड्या घेणार.
माझा बी वाढतंय.
अहो साड्या तुम्हाला तुमचा मालक घेणार.
हो का? मला काय म्हणायचे आहे, माझ्या मालकानं जर मला साड्या घेतला, माझं लाजून काजून तर त्याला द्यावं लागेल का एखादं शर्ट फिट?
हा हो. काय तसं काय नाही देणार मॅडम. ते लग्न झाल्याच्या नंतर मग तुम्हाला घ्यावाच लागणार आहेत साड्या. हा पैसे तर तेच देणार.
बरोबर आहे, बरोबर आहे. जर माझा मालक ऐकत असेल तर लक्षात ठेवू बाबा.
हो बाबा, ही पेशवाई साडी एकदम चापून चुपून बसणार अंगावरती. तुम्ही फुगणार पण साडी अजिबात फुगणार नाही.
अच्छा.
तुमची सासू फुगल काही सांगू शकत नाही, नवरा फुगल.
<laughs> हां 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 बरोबर आहे.
हम्म मार्केटमध्ये साडेतीन हजार, चार हजार, पाच हजार रुपये विक्री असते यांची.
बर बर बर.
तुम्हाला आता ही मिळणार आहे फक्त बावीसशे पन्नास रुपयात. हळदच लागली तुमची बावीसशे रुपयात. बाकी काही जरी नाही लावली तुम्ही अंगाला हळद तरी बी होऊन जाईल, काय विषय नाही, फक्त साडीवरच हळद लागेल.
<laughs>
हम्म यामध्ये बघा आता हे
बस बस. तुमच्या मालकाने आपले असले भारी एम्प्लॉईज ठेवलेत तर मग कसं विकणार नाही माल सांगा बर.
तेवढं मालकाला कळतं मॅडम माझ्या. आता त्यावर तुम्ही फुगला, सासू फुगली, आता शेजारी पाजारी, आता शेजारी पाजारी, बरोबर आहे.
बरोबर आहे. सासू शंभर टक्के फुगली माझी. हां हां
आता आपल्या इकडे तसंच चालतं, शेजारी पाजारी, बरोबर आहे का नाही?
बरोबर बरोबर.
हा हे बघा, चपात्या फुगिता येत नाहीत नवरीला, पण दुसऱ्याचं बघितल्यास खूप फुगाफुगी होती त्यांची.
मावशी, काकू आ- बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म हा हे बघा मॅडम, तुम्ही नाहीत फुगणार का हो?
बरोबर बोललो बघा हे. बरं मी नाही बरं तसली फुगणार बुवा मी. मी असल्या भारी साड्या घेऊन जा जाते इथं कृष्णा टेक्सटाईलमध्ये येऊन अन मी कशाला फुगून उगाच्या उग.
हा मग फुगणार नाहीत, बरोबर आहे हे तुमचं.
तुम्हाला जर फुगायचं नसेल तर तुम्ही पण इथं या मित्रांनो.
आता हे बघा, मार्केटला गेला चार पाच हजाराच्या खाली विकत नाहीत, आपण फक्त एकोणीसशे रुपयाला विकतो.
बर. एकोणीसशे रुपयाला
हो एकोणीसशे रुपयाला. तुमची शपथ खोटं बोलणार नाही.
मस्त.
लग्न झालं नाही ना?
ए मला मारून टाक चाल बसा शपत्या खाऊन माझ्या.
हा तसं नाही हो, तसं कसं मारून कसं जमल?
<laughs>
पूर्ण थाउजंड बुटी मोजता का एकदा?
ऐ, नको नको, आधी डोळे गेलेत माझे.
नको का? बरं ठीक आहे. आता तुम्हाला चालू दाखवतो, हळद तर लागली ना तुमची?
लागली लागली.
बर. हा बनारसी, हा बनारसी म्हणण्यापेक्षा हे महाराष्ट्रीयन म्हणायचा.
वाव. ओके.
बनारसचं काय नाही, आपण महाराष्ट्रात म्हणल्याच्या नंतर.
बरोबर आहे. हा ना.
हा फक्त बनारसचा माल येतो, हे बनारसला बी आपली मिल असल्यामुळं ज्या त्या ठिकाणी कपडा तयार होतो ना मॅडम.
बर बर बर.
तुमच्या इकडे काय तयार होतं Latur ला?
तूर डाळ, सोयाबीन, तेल
सोयाबीन. हो हम्म.
सगळं राहतंय आमच्याकडे तसलं.
त्याच्यामुळेच अशा कापसासारख्या मऊ मऊ आहेत ना हो तुम्ही.
ऊस राहतंय अजून. होय ना.
हा हे बघा मॅडम, साडेतीन हजार रुपयात लावायचं लग्न.
मस्त. लावायचं आहे.
नवरदेव नाही मग बघायचं का?
बघू कुठला तर आणू उडकून.
ठीक आहे ठीक आहे,
आता व्हिडिओ बघितलं म्हणल्यावर काय लगेच येते तर.
भेटेल बरं का एखादा तरी बघा नवरदेव बघा मॅडमसाठी. हे
आधीच म्हणते माझी क्रश आणि माझी क्रश म्हणून.
क्रश म्हणजे काय हो? क्रश नाही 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 क्रश नाही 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 क्रश मध्ये नाही आपल्याला.
तुमची बी असेलच की हो रश्मिका. माझ्या भावाची आहे रश्मिका क्रश.
हा चार हजार रुपये.
अच्छा मस्त. किती वर्क आहे पण ह्याच्यावरती.
म्हणजे तुम्हाला सांगतो, लग्न जर लावायचं ठरलं तुमचं पळून जाऊन करा, कसं बी करा, ऐकून तर घ्या.
पळून जाणार आहे माय, माझी मम्मी मला मारून टाकल.
श्रीकृष्णात आलात तुम्ही, हळदीची साडी तुम्ही एक दोनशेची घेऊ शकता, शालू आठशेचा बी घ्या, हजार रुपये झालं, लग्नच लागलं, हजारातच लग्न लागलं.
हां बरोबर. हम्म.
हार आमच्याकडून भेटतील तुम्हाला, त्याच्यात काही विषय नाही.
हार बी प्रोव्हाइड करतो का सोन्याचे?
हो हो हा नाही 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 सोन्याची नाही, सोन्या नावाचा मुलगा आहे तो देईल तुम्हाला दोन हार आणून.
हां हां बर बर.
हो काय विषय नाही त्याच्यात.
<laughs>
हे बघा आता मॅडम एक नवीन पीस आलेला आहे, खूप सुंदर.
हां.
डोळे दाखवून घेता का? नंतर दाखवतो. रेंज खूप कॉस्टली हो. तुमच्या Latur ला, अहो Latur ला गेल्या तीस चाळीस हजार रुपयाच्या खाली मिळत नाही हो हे तुमचं.
अहो राहू द्या, पैशाचा काय विचार करायला तुम्ही? Latur चे माणसं का तुम्हाला असे असे तसे वाटत का?
अहो नाहीत घेणार तुम्ही.
अरे Latur चे माणसं दोन दोन लाखाची सोन्याची असते का वन ग्राम साडी घालते तर.
अहो याला बघा नाही, हे बघा, हे हे चोवीस कॅरेट दीड तोळा आहे याला. हे बघा, घेताल कानात घालायला बरं का, एखादं गोंड्याचा आहे हा बघा.
हे बघा मॅडम, कसली साडी.
वाव,
आता का तुम्हाला नवरदेव म्हणणार नाही, आता मात्र तुमचे मालक खुश होणार बरं का मॅडम.
नवरदेवालाच घेऊन येणार इथं.
ही साडी घेतली ना तुमचे मालक खुश होणार.
हां
आता बघा ना मार्केटमध्ये तीस चाळीस हजार रुपये विक्री आहेत.
हां, आपल्या इथं
आपल्या इथं काहीच नाही. लग्न लागायचं म्हणलं की दहा हजारात बी होतंय आपल्याकडे, त्याच्यात काहीच विषय नाही.
मग ही कितीच्या सांगा आता पटकन.
ही साडेचार हजार.
हां, उगं म्हण नका काय बी आता.
उगा कशाला म्हणायला मी.
साडेचार हजारला साडी म्हणाले त्यांनी, इतकी सुंदर.
हम्म. हे घेऊन जा की, पण नवरदेव नाही तुम्हाला नुसती साडी घेऊन काय करणार.
वा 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 वा. हा ना, तोपर्यंत नवीन मारी येईल अजून.
हम्म? ओ भरपूर माल येणार आहे आपल्याकडे. हे आता हा
माझ्या लग्नाच्या टायमाला आहे का नाही, मी घेतले असते आता. मस्त, मला ड्रेप करून बघायचे.
आता तुम्हाला
तर मित्रांनो फायनली आता वेळ आली आहे की नवरीचे घागरे घालायचेत आणि एक मी पण ट्राय करणार आहे, कारण नवरी व्हायच्या आधी मला बी जरा बघायचं की मी कशी दिसते. तर चला मग दाखवा.
ओके. तर घागऱ्याची रेंज आहे मॅडम आपल्याकडे स्टार्टिंग आहे बघा बाराशे रुपयापासून. हा पीस बघा ब्रायडल आहे, होता का नवरी तुम्हाला का बघा ना लावून.
वाव, मला घालून बघायचंय. हो,
वेट किती आहे मॅडम?
माझं
हा नाही घागऱ्याचं म्हटलं.
घागऱ्याचं बघ दिसायला
झटकाच येतो मॅडम, पण आता रेट सांगितली की तुम्हाला झटकाच.
वसा.
हो
आता मी सांगू का ह्याचा रेट?
हा हा
तुमच्या इथं म्हणलं दहा हजार रुपयाला असेल.
हा झटकाच येणार रेट सांगितला की.
हां <laughs>
फक्त साखर पाणी जवळ ठेवा बरं का, चक्कर वगैरे आली तर.
हां, आता छान दिसायला. मित्रांनो तर फायनली बत्तीस हजाराचा माल मी घेतलेला आहे आणि लय भारी वाटायला. आणि ह्या दादाने मला खूप सपोर्ट केला, thank you so much.
कसं वाटलं तुम्हाला आमच्या शॉपमध्ये येऊन?
खूप भारी वाटलं आणि एकदम छान.
रेट वगैरे ओके.
आणि म्हणजे पासष्ट रुपयाला कुठे साडी असते का, तर इथं आहे मित्रांनो.
हो
आणि आपण ती यूज पण करू शकतो. आयर आयरिसा साड्या ज्या असतात ते पण म्हणून आपण देऊ शकतो. तर खरंच छान आहेत साड्या.
या परत खरेदी खरेदीला खरेदीला या, सांगत राहा.
येस येस, नक्की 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 नक्की.
हो
आता तुम्ही एवढं सांगणार, ॲड्रेस बी सांगा मग.
आमच्या शॉपचं नाव आहे Shri Krishna textile market, Fursungi, Uruli Devachi, Mantarwadi Phata. Contact number नव्याण्णव साठ एक्क्याण्णव सत्तर चौदा आणि अठ्ठ्याण्णव बावीस अकरा पंचवीस त्र्याऐंशी. धन्यवाद.
तर मित्रांनो हा होता आजचा ब्लॉग. तर कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करतो. पण the bye bye, Maggi chocolate punch, काळजी घ्या, I love you. आणि इथं नक्की या मित्रांनो, व्हिजिट करा. Thank you, bye.